प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये या सुशीलाबाई पिंकीची डोकेउठी होणार आहे, कारण आता पिंकीची आयडिया तिच्या चांगलट येणार आहे. आता पिंकी बघतीये या बापूसाहेबांनी गिफ्ट आणलंय सुशीलाबाईंसाठी. सुशीलाबाई पण खूप कौतुकाने ते गिफ्ट हातात घेतात. पिंकीची इच्छा असते की ते गिफ्ट सुशीलाबाईंनी घेऊ नये, पण त्या कसल्या ऐकतायत. बापूसाहेबांनी त्यांच्यासाठी डायमंड नेकलेस आणलेला असतो. आता हे बघून सुशीलाबाई खूप खुश होतात आणि म्हणतात, काय हो लई महाग असेल ना. आता बापूसाहेब म्हणतात, अहो तुमच्यासाठी काय महागाचं घेऊन बसलाय, चार पाच आणून देईल की तुम्हाला असे गिफ्ट मी. आता ना सुशीला देवी ते ठेवा तिकडं, आणखीन एक गंमत आणली आहे बघा आम्ही. आता त्यांनी गजरा पण काढून दिलाय सुशीलाबाईंना आणि त्यांना म्हणताय, तुम्ही उद्या आंघोळ करून बाहेर आल्या ना की मी तुम्हाला स्वतःच्या हाताने केसात माळणार आहे. आता या दोघांचं हे प्रेम बघून, रॅदर असं म्हणायला हरकत नाहीये, बा-, बापूसाहेबांचं स्वार्थी प्रेम बघून सगळ्यांनाच हसू येतंय. युवराज तर आता तिथून उठून निघून गेलाय. आता हे बापूसाहेब म्हणतात, आता तुम्ही हसल्या ना बरं झालं, बरं आता तातडीने उद्योजकांना फोन करून सांगतो की तुमचे प्रॉपर्टी म्हणजे प्रॉपर्टीमधून पैसे आपण त्यांना देऊन टाकू, आ हाय का नाही काय. आता बापूसाहेबांची कंबर आकडली आहे प्रेक्षकांनो <laughs> सुशीलाबाईंसमोर वाकून वाकून. धनंजय म्हणतो, काय झालं बापूसाहेब, खूप दुखतंय का? बापूसाहेब म्हणतात, जरा जास्तीच अंगाशी आलो, उत्साहाच्या भरात खूपच वाकून गेलो नाही मी. <laughs> पण आता सुशीलाबाई मात्र खुश झाला हे सगळं बघून. पण पिंकीची खूप मोठी पंचायत होणार आहे आता प्रेक्षकांनो, कारण हा डाव सगळा तिनेच मांडलाय. ती आता बेडरूम मध्ये येते तेव्हा युवराज म्हणतो, झालं का, आटपलं का तुमचं, आलात का, या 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 बसा बसा, आम्हाला लई बोलायचंय तुमच्याशी. युवराज खूप हुशार आहे प्रेक्षकांनो, त्याच्या तेव्हाच लक्षात आलं. तो म्हणतो, काय हो एवढे पिक्चर पाहता तुम्ही, तुमच्या लक्षात नाही आलं ना काय झालं ते. आता लगेच ही पिंकी म्हणते, हा बापूसाहेब पलटले ते ना, सासूबाईंची प्रॉपर्टी बघून घुमजाव केलं ते ना. युवराज म्हणतो, नाही ते काही फिल्मी नाहीये हो, ते बापूसाहेबांचा स्वभावच आहे, ते बापूसाहेबांचं वागणं काही नवीन नाही आमच्यासाठी. पण त्या वकिलाची एंट्री खटकली हो आम्हाला, ती एकदम लई पिक्चरमध्ये दाखवता ना, म्हणजे तशी एंट्री झाली नाही, म्हणजे आई साहेब अशा घटस्फोटाच्या पेपरवर सही करणार तेवढ्यात आवाज आला ना सुशीला धोंडे पाटील, ते जरा आम्हाला खटकलं नाही. कोणती ती आत्या हो? आता लगेच ही पिंकी म्हणते, बेबी आत्या बेबी आत्या. आता युवराज म्हणतो, हा हा तेच ते, नाही एवढी समधी प्रॉपर्टी समदो असं नावावर होणं आई साहेबांच्या लईच फिल्मी वाटू लागलं नाही. आता पिंकी सारवासारव करायला लागते, अहो असू द्या की फिल्मी, काय होतं त्याच्यात, नाही म्हणजे अशी होते कधी कधी फिल्मी एंट्री, सत्य कल्पनेपेक्षा कधी कधी अद्भुतच असतं नाही, असं होत असतं फिल्म सारखं आपल्या आयुष्यात. य-, युवराज म्हणतो, हा होत असतं होत असतं, आलं आलं माझ्या लक्षात आलंय, तुम्ही का अशा वागलात. पिंकी घाबरते आणि म्हणते, कशा? आता युवराज म्हणतो, नाही म्हणजे असे एकदम बिथरले तुम्ही, सैरभैर झाल्या ना, नाही म्हणजे सगळे आनंदात होते, तुमच्याच चेहऱ्यावर टेन्शन होतं असं का? पिंकी म्हणते, नाही हो धनी, हा हा नाही तुम्हाला काहीतरीच वाटतंय, कुठं काय झालं. युवराज हळूहळू तिच्याकडून काढून घ्यायचा प्रयत्न करत असतो की तुमच्या मनात काही वेगळं नाहीये ना.
पिंकी म्हणते नाही काही नाही धनी, माझ्या मनात वेगळं काही नाहीये. युवराज म्हणतो बरं ठीक आहे, असं असेल तर मग गुड नाईट, हां आराम करा तुम्ही. पिंकी म्हणते हो हो गुड नाईट धनी. प्रेक्षकांनो, या पिंकीचा स्वभाव त्यांनी असा का दाखवलाय काय माहिती. प्रत्येक वेळेला ही युवराजपासनं सगळं सत्य लपूनच ठेवते. म्हणजे मागची पिंकी अशीच करायची आणि ही पिंकी पण अशीच करते. तो युवराज एवढा तिला प्रोटेक्ट करतो पण तरी कोणतीच गोष्ट ती त्याच्या विश्वासात म्हणजे त्याला विश्वासात घेऊन करत नाही. हे मला अजिबात आवडत नाही हं. तुम्हालाही नसेल आवडत तर मला नक्की कमेंट करून कळवा. एनिवे, तर आता ह्या पिंकीने युवराजला असं दाखवलंय की तिला काही माहिती नाहीये, पण आता तिच्या डोक्याला मात्र टेन्शन आलंय. युवराज झोपल्यानंतर तिला काही झोप लागे ना शांत. आता तिला असं वाटतंय सासूबाईंना आणि धनींना मी सांगत नाहीये तर काही चूक तर नाही करत आहे ना. आता पिंकीला पश्चाताप होतोय आणि टेन्शनही आलंय प्रेक्षकांनो. आता तिला सगळं आठवतंय की सुशीलाबाई पैशाच्या जोरावर काय काय इमले बांधतायत. तर आता ती उठते आणि सगळं काही देवाजवळ कबूल करायला जाते त्यांच्या देवघरामध्ये. देवाजवळ ती सगळं सत्य कबूल करते आणि माफी मागते आणि म्हणते देवा मला ना फक्त सुरेखा मावशीला घराबाहेर काढायचं होतं, म्हणजे बापूसाहेबांनी सासूबाईला घटस्फोट देऊ नये म्हणून हे घटस्फोट थांबवायसाठी मी केलं, एवढं पटापटा झालं, मला वेळच नाही मिळाला विचार करायला, सासूबाईंना वेळ मिळावा म्हणून मी हे समज केलं. आता ती बघते कोणी जागं तर नाहीये ना, आणि मग सगळं कबूल करते देवाजवळ की मी हे जमिनीचं प्रकरण मुद्दाम आणलं, मला असं वाटलं की हे प्रकरण सुरू झालं ना तर काही ना काही लांबेल या घटस्फोटाच्या सगळ्या गोष्टी. तर आता तिला आठवतंय म्हणूनच मी छबीताईंकडे गेले आणि आता हा प्रसंग दाखवलाय. पिंकीने छबीताईंकडनं माहिती घेतलेली असते सुशीलाबाईंच्या माहेरची. पिंकी छबीला म्हणते अहो छबीताई मला आवाज द्यायचा असता, मी हेल्प केली असती ना कपड्याच्या घड्या घालायला. लगेच छबी म्हणते अगं कशाला घड्या घालायसाठी हेल्प वगैरे हवी आहे. मग पिंकी गोड गोड बोलून म्हणते आहो छबीताई सासूबाईंच्या माहेरी तुमच्या आजोळी कोण कोण असतो? छबी म्हणते माझ्या आजोळी मधनच काय ग असं विचारतेस तू. पिंकी म्हणते अहो मी जरा सहज विचारलं, नाही म्हणजे राहू द्या तुम्हाला नसेल सांगायचं तर. आता छबी म्हणते अगं न सांगायसारखं काय आहे त्यात, अगं अगं आजी आजोबा होते माझे, ते आता राहिले नाही, आणि सुरेखा मावशी होत आहे पण आता तिचं काय बोलावं बाई, जाऊ दे तिचा विषयच नको काढायला. एक बेबी आत्या होती, होती म्हणजे आहे पण ती आमच्यासोबत नाही राहत, आम्ही ना तिला बेबी आत्या आजी म्हणायचो. ती म्हणजे माझ्या आईची आत्या, माझ्या आईवर तिचा खूप जीव होता. तुला खोटं वाटेल पण आईमध्ये जो घरंदाजपणा आलाय ना तो माझ्या बेबी आत्यामुळेच आलाय. अगं म्हणजे आपली आई फिकी पडेल एवढी घरंदाज बाई होती ती, माझ्या आईवर खूप प्रेम करायची. तिने एवढी कोट्यावधीची संपत्ती एकटीने कमवली आणि सगळी देखरेख ती एकटी करते. कमाल बाई होती अगं ती, म्हणजे आहेच पण एवढे वर्ष झाले आमची भेटच नाहीये ग तिच्यासोबत. नाही म्हणजे अल्बम मध्ये फोटो आहेत तिचे. आता पिंकी म्हणते मला दाखवा ना फोटो. मग आता छबी दाखवते फोटो अल्बम मधले, तर ती बेबी आत्या आहे ना सेम टू सेम छबीताई सारखी दिसते प्रेक्षकांनो. पिंकी म्हणते अहो छबीताई हे काय आहे?
छबी म्हणते हो हो अगं आम्ही दोघी जणी जरा सारख्याच दिसतो, मलाच खूप वर्ष झाले ग हा अल्बम बघायला. तर पिंकीला अशी आयडिया आलेली आहे बेबी आत्याला प्लांट करायची. तर मला असं वाटतं प्रेक्षकांनो आता ही बेबी आत्या म्हणजे छबी येईल बहुतेक ही बेबी आत्या बनून असं मला वाटतंय. तर आता पिंकी देवाजवळ म्हणते देवा मग मी त्या वकिलांकडे गेले आणि सगळी परिस्थिती त्यांना सांगितली आणि ते तयार झाले सासूबाईंची मदत करायला. खरं तर त्या बेबी आत्या त्यांची सगळी प्रॉपर्टी एका ट्रस्टला देऊन गेल्या आहेत. घटस्फोट तर मी लांबवला पण हे भलतंच सुरू झालंय. सासूबाई काय काय स्वप्न बघतायत त्या पैशाच्या जोरावर. धनींना पण माझ्यावर शंका येते, मी आता काय करू देवा, मला काहीच कळत नाहीये. सुरेखा मावशीला घराबाहेर काढल्यानंतर मी सत्य सांगणारच होते घरच्यांना, सासूबाईंना सुद्धा, पण आता हे नाटक कुठल्या कुठे जातं की काय देवा, मला माफ कर रे बाबा गणपती बाप्पा, माझी मदत कर आणि माझ्या सासूबाईला सुबुद्धी दे या सगळ्यात, नाहीतर सुरेखा मावशी घराबाहेर जायच्या राहिल्या दूर आणि मला तर भलत्याच संकटात सापडावं लागेल या सगळ्यामुळे. देवा माझी मदत कर. आता तिने देवाला साकडं घातलंय आणि आता पुढे आपण बघतोय पहाटे पहाटे एक सोनार आले त्यांच्या घरी, त्यामुळे सुरेखाला ठसका लागलाय. म्हणजे सुशीला धोंडे पाटील आहेत का असं ते म्हणतात. संग्राम म्हणतो आई तुला ठसका का लागलाय? सुरेखा म्हणते अरे बाबा तो वकील आल्यापासून धडकीच भरली आहे मला. पिंकी आणि छबी एकमेकींकडे बघायला लागतात की कोण आलंय अचानक. आता या दोघी जणी समोर येतात तेव्हा मग ते सांगतात की मी सोन्याचा व्यापारी आहे, सोनचळे माझं आडनाव आहे. तर आता तेवढ्यात ह्या सुशीलाबाई येतात आणि म्हणतात अरे वा आले का सोनचळे साहेब, या या या, तुमचीच वाट बघत होतो आम्ही. ते सोनचळे म्हणतात अहो सुशीलाबाई तुमचीच ऑर्डर घेऊन आलोय आम्ही. आता सुशीलाबाई खूप खुश झाल्या आहेत. आता सुशीलाबाई एवढं लंब घालणारे बापूसाहेबांना, म्हणजे आधीच पंधरा कोटीचं कर्ज आहे आणि आता काय काय घेतात आणि काय काय नाही. आता लगेच ही देवाजवळ प्रार्थना करायला लागते पिंकी, देवा तुला सुबुद्धी दे म्हणलं होतं मी, आता तू माझी का परीक्षा घेतोय? या सोनाराने खूप मोठे मोठे दागिने आणलेत. सुशीलाबाईंना ते म्हणतात तुम्ही सांगितले त्याप्रमाणे सगळे दागिने आणलेत बघा. पिंकीने डोक्याला हात लावलाय. आता ते सोनार म्हणतात अख्ख्या सातारा जिल्ह्यात एकाही सोनाराकडे तुम्हाला सापडणार नाही असे सगळे मोठे मोठे दागिने आणलेत तुमच्यासाठी. युवराज पिंकीलाच बघत असतो की ही एवढ्या टेन्शनमध्ये काय आहे. सुशीलाबाई म्हणतात मला खानदानी दागिने हवेत, सांगितलं होतं मी तुम्हाला. आता ते सगळे दागिने दाखवतात आणि आता चित्राचे डोळे फिरलेत दागिने बघून. सोनार म्हणतात अहो आम्हाला तुमचा चॉईस माहिती आहे, तुमच्या सासूबाई सगळेजण तुम्ही खूप घरंदाज आहात, बघा सगळेच दागिने. बापूसाहेब म्हणतात अरे बाप रे काय हे सुशीला देवी, चाललंय काय तुमचं, तुम्ही एकामागून एक धक्केच देऊ लागले आम्हाला.
अरे काय? अहो.
कालच तर पन्नास कोटीची मालकीन झाल्या ना तुम्ही, आणि हे काय दागिने बिगिने खरेदी लावली तुम्ही. पिंकी म्हणते अहो काय सासूबाई काय तुम्ही कल्पना तर द्यायची ना आम्हाला, असं अचानक एवढे मोठ्या दागिन्यांची खरेदी वगैरे कशाला. सुशीलाबाई म्हणतात अहो मला तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं ना म्हणून. चित्रा फार खुश होते आणि म्हणते सरप्राईज आम्हाला, हे दागिने आमच्यासाठी तर नाही ना. आता चित्रा म्हणते सत्याला अहो पार्टी बदलून टाकू का, थोरल्या सासूबाईंच्याच पार्टीत जाते मी. पिंकी म्हणत असते माझं काय म्हणणं होतं सासूबाई, असे दागिने कोणी वापरतं का आता? आपण सणासुदीला घालतो, नंतर नाही घालत ना, आपण पडूनच ठेवतो ना ते दागिने, म्हणजे कुठे वापरतो सासूबाई, आपण नंतर घेऊ हं ही सगळी खरेदी, सध्या आपण थांबूयात हे सगळं. ओ सोनचळे साहेब तुम्ही नंतर या ना. आता चित्रा म्हणते कशाला नंतर? अगं काय ग, आई साहेबांनी बोलवलंय ना प्रेमाने, त्यांना कशाला अपमान करतेस त्यांचा? आता दागिन्यांमध्ये जुनं नवं काही असतं का? दागिने दागिने असतात, आपण समदे दागिने घालू हा. आता सुशीलाबाई म्हणतात की हे दागिने घरंदाजच आहेत ना? आता ते सोनार म्हणतात हो हो घरंदाज दागिने, नवीन स्टाईलचे नेकलेस पण आहेत. आता ते एक एक दागिने दाखवत असतात. ते सोनार म्हणतात घालून बघा की. सुशीलाबाई म्हणतात मी घालून बघा म्हणताय की, अहो पण मीच घातल्यावर कसं कळेल मला कसे दिसताय दागिना. आता लगेच ही चित्रा म्हणते आरसा आणू का आई साहेब? सुशीलाबाई हिला टोमणा मारतात, काय ग चित्रे मला आरसा दाखवणार काय तू, पण असू दे असू दे तू इकडे ये. चित्रा खूप खुश होते आणि म्हणते मी येऊ सासूबाई? आता सुशीला म्हणतात हो दुसरं कोणाला बोलवते मी, ये इकडं. आता त्या तिच्या गळ्यात दागिने घालतात आणि म्हणतात हा आता फार भारी दिसतंय हे, कानातले सुद्धा द्या म्हणतायत ते. आता पिंकीच्या डोक्याला आले टेन्शन, हे भलतं लंब जाणार प्रकरण. पण आता या सुशीलाबाई म्हणतात हा छान दिसतंय ना आता चित्रे. आता बापूसाहेबांना चहा प्यायचा असतो, मग सुशीलाबाई म्हणतात हा सोनचळे सोनाराचा पण चहा टाका, ए सुरेखा जा चहा टाक बरं. आता लगेच बापूसाहेब पण म्हणतात हो सुरेखा देवी अहो सकाळपासून चहा घेतला नाही आम्ही, चहा टाका. आता सुरेखाचा अपमान अपमान झालाय. संग्राम पण रागाने बघत असतो आता बापूसाहेबांकडे आणि सुशीलाबाईंकडे. पण प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण आता सुशीला देवींना, म्हणजे आपण पात्राबद्दल बोलतोय प्रेक्षकांनो, सुशीलाबाईंना खूप माज आलाय, त्यांच्याकडे पैसे आलेत म्हणून. आता त्यांनी काय केलंय, इथे तर रिव्ह्यू पूर्ण केलाय त्यांनी. पुढे आपण बघतोय या सुशीलाबाई मुद्दाम चहा सांडतात आणि या सुरेखाला सांगतात जा पाय पुसणं घे आणि पुसून टाक. आणि जेव्हा ही सुरेखा प-, पुसत असते चहा तेव्हा त्या तिला खूप टोमणे मारतात, मला दासी बनवत होतीस काय तू, आता बघ कोण दासी झालंय ते. तर प्रेक्षकांनो पिंकी हे प्रकरण कसं निस्तरेल ते बघूयात. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.